एक फोन कॉल आणि सगळं बदललं. मुंबईच्या रंगभूमीवरून थेट दिल्लीतल्या सत्ता केंद्रात घडलेली ही गोष्ट कुणालाही थक्क करेल. एका अडलेल्या प्रश्नासाठी अभिनेता paresh rawal थेट राजकारणाच्या कटाक्षात उतरतात आणि पुढे जे घडतं ते अविश्वसनीय वाटावं असंच. पण खरं, अवघ्या 10 सेकंदात सुटलेला प्रश्न आणि त्यामागे उभे राहिलेला एक मराठी नेता. ही कथा फक्त कला आणि राजकारणाची नाही, ही आहे संस्कृतीच्या एका नाजूक पण ताकदवान लढ्याची. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. paresh rawal ज्यांनी आपल्या अभिनयाच्या ताकदीने संपूर्ण देशात आपली छाप सोडली आहे, त्यांनी अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत sharad pawar यांचं तोंड भरून कौतुक केलं. अभिनय, कला आणि रंगभूमीशी नातं जपणाऱ्या paresh rawal यांनी एका प्रसंगाचं वर्णन करताना sharad pawar यांचं मराठी माणसांवरील प्रेम, त्यांची तत्परता आणि कार्यशैली यांची प्रशंसा केली. एक गंभीर प्रश्न अवघ्या 10 सेकंदात कसा सुटला याचं उदाहरण देत त्यांनी एका प्रसंगाचा खुलासा केला. नाटकांवर लावण्यात आलेल्या GSTचा प्रश्न बराच काळ प्रलंबित होता. अनेक कलाकार, निर्माते आणि दिग्दर्शक या समस्येने त्रस्त होते. paresh rawal यांना ही गोष्ट अंतःकरणातूनही टोचत होती. शेवटी त्यांनी sharad pawar यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. त्यांना विश्वास होता की पवार साहेब यांचं मन कला संस्कृती प्रेमी आहे आणि ते निश्चितच यामध्ये मदत करतील. paresh rawal यांनी sharad pawar यांना विचारलं आणि ते तयार झाले. त्यांनी थेट सांगितलं, अरुण जेटलींचा वेळ घ्या, मी तुमच्यासोबत येतो. एवढं ऐकून paresh rawal, अजित भुरेकर आणि अशोक खांडेकर यांनी sharad pawar यांच्यासोबत दिल्लीत भेट घेतली. त्यांनी एकत्र चहा घेतला, गप्पा मारल्या आणि पुढील वाटचाल सुरू केली. arun jaitley यांची वेळ ठरवलेली होती संध्याकाळी 8 वाजता. त्या ठिकाणाहून फक्त 5 मिनिटाचं अंतर होतं. पवार साहेब म्हणाले, तिकडे जाऊनच बसू. जेटलींना कळालं की sharad pawar आले आहेत आणि ते लगेचच आले. हे पाहून paresh rawal यांचं आश्चर्यचकित होणं स्वाभाविक होतं. पुढचं दृश्य एखाद्या रंगभूमीवरील नाटकासारखं होतं. पवार साहेब म्हणाले, थिएटरचा प्रश्न आहे. आणि अनिल जेटलींनी लगेच उत्तर दिलं, हो, मला परेशने सांगितलं होतं, मी ते करतो. फक्त 10 सेकंद. अवघ्या 10 सेकंदात वर्षानुवर्षे प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागला. paresh rawal यांना हे अचंबित करणारं होतं. त्या क्षणी त्यांनी पवार साहेबांना सांगितलं, तुमचं यामध्ये काहीच राजकारण नाही, ही तर तुमची वोट बँकही नाही. पण पवार साहेबांचं उत्तर अधिक प्रभावित होतं. हा कला आणि संस्कृतीचा विषय आहे, हे मराठी लोक आहेत, ही दादागिरी नाही, ही आपली जबाबदारी आहे. हा प्रसंग सांगताना paresh rawal यांचा आवाज आदराने भरलेला होता. त्यांनी मराठी माणूस कसा असतो हे सांगताना sharad pawar यांचं उदाहरण देत मराठी संस्कृतीच्या मूल्यांची प्रशंसा केली.
कला, संस्कृती आणि संवेदना यांचा संगम असलेलं हे व्यक्तिमत्व त्यांच्यासाठी प्रेरणादायी ठरलं. paresh rawal यांनी याआधी कोण होणार करोडपती या मराठी शोमध्ये हजेरी लावली होती. तेव्हा त्यांनी सांगितलं की मला मराठी भाषेचा तितका सराव नाही, पण तिचा आदर मी खूप करतो. चुकीचं बोलणं पाप वाटतं, म्हणूनच मी थोडा मागे राहतो, पण सराव केला तर नक्कीच मराठी रंगभूमीवर काम करू शकेन. paresh rawal लवकरच the Taj story या हिंदी चित्रपटात दिसणार आहेत, ज्यामध्ये ते मराठी अभिनेत्री अमृता खानविलकर आणि स्नेहा वाहक यांच्यासोबत काम करत आहेत. चित्रपटात इतिहास, प्रेम आणि कलात्मकतेचा संगम आहे. याआधीही त्यांनी अनेक मराठी कलाकारांसोबत हिंदी सिनेमांमध्ये काम केलं आहे, ज्यातून त्यांचं कलाविश्वावरील प्रेम दिसून येतं. हा संपूर्ण अनुभव आणि आठवण हेच दाखवून देतात की कला ही भाषेचा सीमा ओलांडते आणि ती जोपासण्यासाठी खऱ्या नेतृत्वाची गरज असते. शरद पवारांसारखं नेतृत्व आणि paresh rawalसारखा कलाकार हे यांचं मूर्तिमंत उदाहरण आहे. मराठी रंगभूमी, कला आणि संस्कृती याचं हे नातं असं समृद्ध राहो हीच इच्छा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.